आज आपण या व्हिडिओमध्ये LPG gas ग्राहकांसाठी दोन आनंदाच्या व दिलासादायक बातम्या देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सरकारी तेल मार्केटिंग कंपन्या IOCL Indian Oil Corporation Limited, BPCL Bharat Petroleum Corporation Limited आणि HPCL Hindustan Petroleum Corporation Limited या कंपन्या दर महिन्याच्या पहिल्या तारखेला म्हणजेच 1 तारखेला LPG gas सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. आजपासून वर्षातील दुसरा महिना म्हणजे फेब्रुवारी महिन्याला सुरुवात झाली आहे. देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन आज शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी संसदेत 2025-26 या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. हा अर्थसंकल्प सादर होण्यापूर्वी काही तास अगोदर सरकारी तेल मार्केटिंग कंपन्यांनी LPG gas ग्राहकांना काहीसा दिलासा देणारी बातमी दिली आहे. LPG gas सिलेंडरच्या किमतीत कपात करण्यात आलेली आहे. OMCs कंपन्यांनी आज शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. आजपासून कमर्शियल म्हणजेच व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती कमी करण्यात आल्या आहेत. 19 किलोचा व्यावसायिक gas cylinder ग्राहकांना आजपासून 7 रुपयांनी स्वस्त मिळणार आहे. देशातील सर्वात मोठी तेल marketing company IOCL Indian Oil Corporation लिमिटेडच्या साईटनुसार आज 1 फेब्रुवारी पासून आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये व्यावसायिक गॅस सिलेंडरसाठी ग्राहकांना 1749 रुपये 50 पैसे मोजावे लागतील. लक्ष द्या. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सरकारी तेल कंपन्यांनी 14.2 किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणत्याही प्रकारचा बदल केलेला नाही. म्हणजे घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरच्या किमती या पूर्वीप्रमाणेच राहतील. आता राज्यातील गॅस ग्राहकांसाठी व लाडक्या बहिणींसाठी दुसरी दिलासादायक बातमी पाहूया. केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून देशातील महिला व मुलींसाठी अनेक चांगल्या व कल्याणकारी योजनांची सुरुवात करण्यात आलेली आहे. यामध्ये सध्या सर्वात जास्त लोकप्रिय व चर्चा होत आहे राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची व तसेच सरकारने दुसरी एक मोठी चांगली योजना सुरू केलेली आहे. ती योजना म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, म्हणजेच ज्या योजनेमध्ये 3 मोफत gas cylinder दिले जातात. या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार 3 gas cylinder मोफत देत आहे. या योजनेची अंमलबजावणी देखील सुरू झालेली आहे. ज्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत त्या महिलांना मोफत gas cylinder मिळण्यास सुरुवात देखील झालेली आहे. मात्र महत्वाचे म्हणजे अजून देखील हजारो लाखो महिलांना या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळालेला नाही. अर्थात अनेक महिला अजून देखील या योजनेपासून वंचित आहेत, त्यांना अजून गॅस सिलेंडरचे पैसे मिळालेले नाहीत. कारण अनेक घरांमध्ये पुरुषांच्या नावावर गॅस सिलेंडरचे कनेक्शन असल्याने त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे हजारो महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळालेला नाही. या पार्श्वभूमीवर दिलासा देणारी बातमी म्हणजे आता तुम्हाला एक अर्ज करून आधार कार्ड व इतर कागदपत्र जोडून दिल्यास पुरुषांच्या नावावरील कनेक्शन महिलेच्या नावावर बदलून घेतल्यास, अर्थात महिलेने आपल्या नावावर गॅस कनेक्शन करून घेतल्यास त्यांना 3 मोफत gas cylinder योजनेचा लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाडकी बहीण योजनेतील प्रत्येक कुटुंबातील एका महिलेला आणि PMUY म्हणजेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील सर्व लाभार्थ्यांना एका वर्षात 3 gas cylinder फ्रीमध्ये म्हणजे मोफत देण्याची महाराष्ट्र सरकारची योजना आहे. त्यानुसार सध्या राज्यातील हजारो लाखो लाडक्या बहिणी या योजनेचा लाभ घेत आहेत.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.